धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी शिक्षणात क्रांती करावी-प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे. सातारा जिल्ह्यातील दुर्गम भागातील मोरबाग आणि पळसावडे येथील विद्यार्थ्यांना ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीने महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांना वेळोवेळी शैक्षणिक साहित्य वाटप करून गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत केली जाते, तर अत्यंत गरजू विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाचा खर्च केला जातो. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांचे उद्दिष्ट आहे की बहुजन समाजातील गरीब, कष्टकरी, वंचिताची मुले शिकून त्यांनी शिक्षणात प्रगती करावी, जेणेकरून शिक्षणाने माणसाची प्रगती होऊन तो समाजासाठी काम करेल. या उद्देशाने ते महासंघाच्या वतीने काम करीत आहेत. नुकताच त्यांनी सातारा तालुक्यातील अतिशय दुर्गम भागात असलेल्या मोरबाग आणि पळसावडे येथील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, डॉक्टर चेतन पाटील, डॉक्टर अश्विनी पाटील, कराड उत्तर अध्यक्ष सतीश थोरात, रायगड जिल्हा प्रभारी आनंदराव कचरे, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ कोकरे, सारिका कोकरे, कोंडिबा कोकरे, सचिन काळे, सायली जानकर, तेजस गोरे, सावित्री कोकरे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.